हिंगोली जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने मागच्या 4 तारखेला जिल्हा परिषद प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमच्या जे काही प्रलंबित मागण्या आहेत त्या अनेक दिवसापासून, म्हणजे एक दीड दोन दोन वर्षापासून प्रलंबित आहेत. आणि विशेष महत्त्वाची मागणी म्हणजे आमचं जे वेतन आहे ते वेतन शासन परिपत्रकाप्रमाणे 1 तारखेला व्हायला पाहिजेत, पण प्रशासनाने मागच्या 3 महिन्यापासून 10 तारीख, कधी 9 तारीख, कधी 8 तारीख शासनाने तरतूद करून देखील आमचा वेतन वेळेवर होत नाही. त्यामुळे पेन्शनर्स आमचे आजारी आहेत, काही काही वेगवेगळ्या ठिकाणी व्याधीने परेशान आहेत, तर त्यांना त्यांच्या शुश्रूषेसाठी किंवा सेवा, वैद्यकीय सेवा मिळवण्यासाठी त्यांना अडचणी येतात. त्यामुळं आमची त्या प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी 1 तारखेला हा आमचं वेतन करावं. दुसरा मुद्दा आमचा असा आहे मागणीमधला की चौथ्या सातव्या वेतन आयोगाचा जो हप्ता आहे तो शासनाच्या निर्देशाप्रमाणे जुलै 2024लाच देय व्हायला पाहिजे होता, पण आता डिसेंबर उजाडला तरी पाचवा हप्ता अद्याप मिळालेला नाही. इतकंच काय, काही लोकांना 16च्या नंतर जे सेवानिवृत्त झालेत 2016 नंतर, त्या लोकांना काहीला दुसरा हप्ता नाही, तिसरा नाही, चौथा नाही, म्हणजे सगळेच्या सगळे हप्ते शासनाकडे आज प्रलंबित आहेत. तर याचाच हे प्रशासनाला आम्ही त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी आज हे धरणं आंदोलन करत आहोत.